Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आजच्या पत्रकार परिषदेला मी आपला सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आजच्या पत्रकार परिषदेच्या मध्ये सुरुवात करताना मी आपल्याला सांगू इच्छितो की आजपर्यंत बघा तुम्ही आपल्या फलटणच्या आमदारांनी अगदी तुम्ही रा चिमणराव कदम साहेबांच्या नंतरचं बोलतो, चिमणराव कदम साहेबांनी विधानसभेमध्ये विधानसभा गाजवली, त्यांचे अनेक भाषणं हे विधानसभेच्या लायब्ररीमध्ये आजही अनेक आमदार वाचतात. पण त्यानंतर अनेक अनेक उच्च विद्याविभूषित लोकांना आपण निवडून दिलं, पण त्यांनी तिथं जाऊन काय गाजवलं. त्यानंतर जर कोण बोललं असेल तर आत्ता सचिन कांबळे पाटील साहेब आमदार निवडून गेल्यानंतर पहिल्याच अधिवेशनामध्ये त्यांनी जो पानंद रस्त्याचा प्रश्न मांडला तो प्रश्न इतका व्यवस्थित मांडला की शासनाला त्याची दखल घेऊन मातोश्री पानंद रस्ता रस्ता योजना अस्तित्वात आणावी लागली. त्यासाठी मी आपल्या आमदारांचं मी मनपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो. ह्या व्यतिरिक्त सध्या एका युवा नेत्याची अगदीच नाव घेऊन सांगायचं झालं तर जे तालुक्यातले माजी सभापती आहेत त्यांची विश्वजित राजेंची मुलाखत जी दैनिक स्थैर्याच्या संपादकांनी घेतली होती ती व्हायरल होतीये. त्यामधल्या अनेक मुद्दे चर्चेत येत आहेत. त्यामधल्या काही मुद्द्यांवर मी आपल्याला सांगू इच्छितो. मुळात ही दिलेली मुलाखत अल्पबुद्धीने दिली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे ही मुलाखत बालिश बुद्धीची आहे असं म्हणावं लागेल. कारण त्यांनी जे म्हणतात त्यांनी जे म्हणतायत की या ठिकाणी ते म्हणतात की अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वाढ हे फक्त रामराजेच करू शकतात. मला हसायला येतं. अहो, ज्या सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आठच्या आठ निवडून येत होते त्या ठिकाणी रामराजे गेल्यानंतर काय असतं माहितीये का, कोणी कोणी पांढऱ्या पायाचं असतं. त्या पक्षात हे पांढऱ्या पायाचा माणूस गेल्यानंतर आज महायुतीचे सगळ्याच्या सगळ्या सीट निवडून आलेल्या आहेत. आणि रामराजे जर वाढ करणारे असते तर मग आत्ता फलटण तालुक्यामध्ये ज्यावेळेस अजितदादाच्या पक्षाच्या चिन्हाचा उमेदवार उभा होता त्यावेळेस आपण काय केलं याचाही जरा कधीतरी उहापोह करा.
आपल्याला काय विचारायचं असेल तर निश्चित विचारा.
भैया, त्या ह्याच्यामध्ये विश्वजितराजेंनी एक असा एक हे घेतला की रामराजे साहेब उत्तर सातारा जिल्ह्यामध्ये रामराजे साहेबांशिवाय कोण वाढ करू शकत नाही, त्याबद्दल आपण बोला. पण अजून एक होतं की जे अं, म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे तर ते आमदार राष्ट्रवादीचा निवडून आले आणि प्रवेश होत आहेत भाजपमध्ये, त्याबद्दल आपण काय सांगता?
हे तर असं झालं चोराच्या उलट्या बोंबा. अजितदादांनी स्वतः सांगितलं होतं फक्त उमेदवार द्या, बाकी सगळे पदाधिकारी तुमचे आहे तसेच राहू द्यात, कोणीही कुठेही येऊन देऊ नका, त्यानंतर सगळं तुम्हीच करायचंय, फक्त मला माझा आमदार निवडून द्या. हे होत असताना जे लोक आज म्हणतात की आम्ही भाजपमध्ये प्रवेश घेतो, राष्ट्रवादीत का घेत नाही? अहो तुम्ही राष्ट्रवादीत असताना राष्ट्रवादी पक्षाचं कार्यालय काढलं होतं का? कधी तुम्ही फलटण तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय बघितलं का? त्यावेळेस तुम्ही जर बघायला गेला तर कधीही राजेगट म्हणून ही लोक समोर येत होती, प्रवेश राजेगटात होत होता, कुठेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश म्हणून बातम्या आलेल्या नाहीयेत. राजेगटात प्रवेश, राजेगटाचा उमेदवार. हार्दिक अभिनंदनाची जर गोष्ट बघितली तर ती सुद्धा हार्दिक अभिनंदन राजेगटाकडनं. मग अशी स्थिती असताना तुम्हाला काय अधिकार आहे हे बोलायचं? आणि दुसरं ते म्हणतायत नवीन आलेल्यावर आलेल्यांना तुम्ही संधी देताय, मग मागच्या निष्ठावंतांचं काय? वाह, पटण्यासारखं आहे ना. राजे गटातली मी आता तुम्हाला कमीत कमी वीस नावं वाचून दाखवतो जी चिमणराव कदम साहेबांकडे काहीच नव्हती किंवा हनुमंतराव पवार साहेबांकडे काहीच नव्हते, ते तुमच्याकडे आणून तुम्ही त्यांना जिल्हा परिषद सदस्य केलं, सभापती केलं, कुणाला काय केलं. अगदी सुरुवात करायची झाली, दत्ता अनपट हा पंचायत समिती सदस्य सुद्धा नव्हता, युवक काँग्रेसचा अध्यक्ष होता, त्याला घेतलं, त्याला तुम्ही जिल्हा परिषद सदस्यपर्यंत नेलं. नेलं याचं दुःख नाही, तुम्ही कार्यकर्त्याला संधी दिली, आम्ही कधी टीका केली नाही. पांडुरंग गुंजवटे हनुमंतराव पवार साहेबांकडे होते, त्यांना तुम्ही नगराध्यक्ष केलं. दिलीप सिंह भोसले जे हनुमंतराव पवारांचे होते त्यांना तुम्ही घेतलं, त्यांना घरात बसवलं पण त्यांच्या मंडळीला तिकीट दिलं. आप्पा मांढरे वाघासारखा माणूस, ह्याला संपवायचं काम केलं पक्षात घेऊन. माझा नेता असं तर करत नाही. बाबुराव गावडे, नसरुद्दीन शेख, दादासाहेब चोरमले, सुरेश पवार, नझीरभाई शेख, बापूराव लोखंडे, विलासराव नलवडे काका, विष्णुपंत गाडेसाहेब, खानविलकर जे आमच्याकडे काँग्रेसमध्ये आलते ते घेऊन परत तुम्ही तुमच्या पक्षात घेऊन नगरसेवक केलं.
अनिल जाधव काका, अजून किती नावं घेऊ? पंधरा वीस नावं तर इथं झाली. अजून एक महत्वाचं नाव सांगतो, ज्यांना तुम्ही घेतलं आणि तुमचं सुय सहाय्यक केलं संजू बाबा, म्हणजेच भाऊ कापसे. छोटी चूक कुणाचीही वेगळा भाग आहे, कुणी कुणाला का मारलं ते व्यक्तिगत भांडण होतं. त्या व्यक्तिगत भांडणामध्ये तुम्ही त्यांना पुन्हा सांगितलं जाऊन शेती शाळेत काम करायचं, म्हणजे त्या भाऊंचा उपयोग झाला, वापर झाला, फेकून द्यायचं. असली नीती तर विश्वजित राजे आमच्या दादांची नाही. तुम्ही ज्यांच्यावर अन्याय केला ती माणसं तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत नाहीत आणि दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमच्याकडे ते असतील तर त्याचं दुःख तुम्हाला होतं हे दिसून येते. तीस वर्ष तुम्ही माणसं सांभाळू शकला नाहीत. तीस वर्ष तुमच्याशी एकनिष्ठ राहिलेल्या माणसांना कधी तुम्ही मंत्रालयात साध्या कमिटीवर नेलं नाही. आम्ही त्यांना कमिटी दिली, ह्यात चूक काय केलं? तुमच्या पोटात दुखायचं कारण काय? एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याला संधी देणं ही चूक आहे का? आणि दादा देतायत, ह्यात तुम्हाला दुःख करायचं कारण काय? आणि आमच्या निष्ठावंतांचा योग्य तो सन्मान दादा राखतात, सगळेच राखतात गटामध्ये. माझ्यासारख्यावर एखादा प्रसंग आला तर दादा स्वतः येतात. ह्याला म्हणतात नेतृत्व. नुसतं छातीवर हात ठेवून चल रे मी हाय म्हणणाऱ्याला नेतृत्व म्हणत नाहीत. कार्यकर्त्याच्या सुखदुःखात जाऊन त्याच्या मदतीला उभा राहणाऱ्याला नेता म्हणतात आणि ते नेतृत्व रणजित दादांमध्ये. तुम्ही मला एक फक्त सांगा, तुम्ही म्हणता की रामराजेंनी अजून, मग कदाचित तुमचा तो प्रश्न पुढे येईल म्हणून मी त्याचाही खुलासा आता तोच करतोय की रामराजेंनी अजून महायुतीची सोडलेली नाही, असंच ना?
त्या ह्याच्यामध्ये असं त्यांनी सांगितलं की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळी काही गोष्टी पटत नव्हत्या म्हणून त्यांनी पक्ष नेतृत्वाला सांगून हे केलं, म्हणजे थोडक्यात प्रचार केला नाही, सक्रिय ह्याच्यात राहिले नाही.
पक्ष नेतृत्वाला जर त्यांनी सांगून केलं असतं तर सन्माननीय अजितदादांनी फलटणमध्ये येऊन सांगितलं नसतं तू प्रचाराला बाहेरच पड, तुझ्या आमदारकी कशी राहते बघतो. हे व्हिज्युअल्स आजही आपल्याकडे आहेत. पक्ष नेतृत्वाला सांगितलं, पक्ष नेतृत्व असं म्हणतं का? खोटं बोल पण रेटून बोल. म्हणून मी म्हंटल ही पत्रकार परिषद, तुमची जी मुलाखत झाली ही मुलाखत युवा नेत्याबरोबर झाली का बाल नेत्याबरोबर झाली, असा माझ्या पुढे प्रश्न आहे. ह्यांनी जे म्हणतात आम्ही निष्ठावंत, म्हणजे आम्ही खासदार म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत आहोत, महायुतीचे निष्ठावंत आहोत. जर तुम्ही महायुतीशी निष्ठावंत होता तर खासदार केलं तुम्ही काय केलं? फक्त माझं आव्हान आहे, जाहीर आव्हान आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रामराजांना, रघुनाथ राजांना, संजू राजांना आणि युवा नेते विश्वजित राजेंना देतो. तुम्ही ज्या प्रभू रामचंद्रांना मानता त्याच प्रभू रामचंद्रांना मीही मानतो, खासदारही मानतात. आपण फक्त रामाच्या हाताला, रामाच्या पायाला स्पर्श करून सांगायचं की आम्ही महायुतीशी गद्दारी केलेली नाही आणि आम्ही महायुतीचा प्रचार केला. मी तुम्हाला बिनशर्त माफी मागायला येतो. नुसती माफी मागत नाही, राजकारण सोडून घरात बसतो. परत कधीही भाजपची किंवा आमच्या नेत्याची बाजू घेऊन पत्रकार परिषद घेणार नाही. फक्त तुम्ही रामराजे, तुम्ही फक्त रामाच्या मंदिरात या आणि रामाच्या पायाला हात लावून सांगा मी महायुतीशी गद्दारी केली नाही. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काढलेलं एक कार्यालय दाखवा, फलटण तालुक्याचं किंवा शहरामधलं एक कार्यालय दाखवा, तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय दाखवा, हजार रुपये मिळवा, मी लगेच हजार रुपये तुम्हाला देतो. नाव बोर्ड लावण्यापुरतं तरी केलं असतं तर दाखवा हो. आम्ही भाजपचं कार्यालय दाखवतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय दाखवतो, तुम्ही तुम्ही केलेलं दाखवा. तुम्हाला अजून जनतेने दिलेला पराभव पचत नाहीये. राहिला विषय त्याचं मी सांगितलं तुम्हाला, आमच्या पक्षात जे येत आहेत ते कुठलीही राजकीय भूमिका किंवा राजकीय शब्द दादा देत नाहीत. राजकीय तडजोड्या करून कुठलाही प्रवेश घेतला जात नाही. जो प्रवेश होतोय तो प्रवेश रामराजेंच्या नेतृत्वावर उडलेला विश्वास आणि रणजितदादाच्या नेतृत्वावर बसलेला विश्वास या एकाच गोष्टीमुळे प्रवेश होतोय. या शहराचा होणारा विकास, या तालुक्यासाठी आणणारा विकासाचा निधी हा रणजितदादाच आणू शकतात, म्हणून हे प्रवेश होत आहेत. तुमची माणसं तुम्ही थांबवू शकत नाही. मध्यंतरी मी एक काहीतरी व्हॉट्सअपला बघितलं, आता सध्या मी व्हॉट्सअप फार कमी बघतोय. उत्तर कोरेगावमध्ये काय काहीतरी रामराजे स्वतः म्हटले का संजय बाबा स्वतः म्हटले, अरे तुम्ही जाऊ नका, मीच भाजपात जाणार आहे, त्यावेळेस आपण सगळे मिळून जाऊ. मग तुम्हाला घेताना आम्ही असं म्हणायचं का? आमचं काय, आम्ही एवढ्या कुपक मंडळ वृत्तीचे नाही. पक्षाचा निर्णय होईल तो आम्ही मान्य करू, पण पक्ष निश्चितपणे तुमचा प्रवेश घेईल का याचा विचार तुम्ही काम करा, विचार करा. ज्यावेळेस पक्षाने तुम्हाला तुम्ही पक्षाला फसवलं त्याच दिवशी तुम्ही संपलेला आहे. तुम्ही फक्त फक्त बार्गेनिंग पॉवर स्वतःची वाढवून घेत होता.
भैया, या आता तुम्ही एक प्रश्न विचारला त्याला जोडून असा एक प्रश्न आहे, गेले काही दिवस दोन चार दिवस झाले व्हॉट्सअपवरच एक असं एक दिसतंय की प्रेशर टाकून भाजपमध्ये घेतलं जाते किंवा वेगवेगळ्या यंत्रणांचा वापर करून भाजपमध्ये पक्षप्रवेशासाठी फोर्स केला जातो, त्याबद्दल काय सांगाल?
मुळात कुठल्याही फोर्स, कुठल्याही यंत्रणेचा वापर आम्ही करत नाही. मग तसं जर तुम्ही इलॉजिकल बोलत असाल तर मी वीस नावं घेतली, ह्यांना प्रवेश देताना काय केलं होतं तुम्ही? माझा स्वतःचा प्रवेश तुम्ही घेतला होता, मला स्वतःला तुम्ही घेतला. एकवीस वर्ष तुमच्या बरोबर मी लढत होतो, मला प्रवेश दिला. त्यावेळेस तुम्ही माझ्या भागात नसरूला विचारलं, सुनीलला विचारलं, ज्यांनी तुमच्याशी आयुष्यभर साथ दिली आणि माझ्या विरोधात भूमिका घेतली त्यांना विचारलं, गिरधारी लोहालाला विचारलं, नंदू पवारला विचारलं, मला कॉप केलं, मला शब्द दिलता त्याप्रमाणे त्या शब्दाला तुम्हाला भाग राहिलं, भाग पाडलं. श्रीमंत रघुनाथ राजांनी ठाम भूमिका घेतली म्हणून रामराजे तुम्हाला इकडे तिकडे फिरता आलं नाही. मग त्यावेळेस तुम्ही अन्याय नाही केला का? आप्पा मांढरेवर, अण्णा देशमुखवर, चंदू शिंदेवर, नंदू पवारवर, विकास राऊतवर, सुनील मठपतीवर, नसरुद्दीन शेखवर यांच्यावर तुम्ही अन्याय केला नव्हता का? मग चांगल्या कार्यकर्त्याला संधी द्यावी लागते ही तुमची त्यावेळेची भूमिका. मग आम्ही आता वेगळं काय करतोय? आम्ही मुळात कुठलाही राजकीय शब्द देऊन प्रवेश घेत नाही. माझा प्रवेश राजकीय शब्द घेऊन झाला होता. आपण जे म्हणताय ना की प्रेशर टॅक्टिस, प्रेशर टॅक्टिसची गरजच नाही हो. आता आमच्याकडे माणसं स्वतःहून म्हणतायत आमचा रणजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास आहे म्हणून आम्हाला प्रवेश करायचा आहे. दुसरं काय आहे का? पुन्हा एकदा मी आपल्या माध्यमातून त्यांना जाहीर आव्हान देतो, त्यांनी आव्हान स्वीकारावं आणि वेळ सांगावी. आम्हीही राम मंदिरमध्ये येतो. आपण रामाच्या चरणाला हात लावून सांगा की आम्ही महायुतीशी गद्दारी केली नाही. विधानसभेला आणि लोकसभेला आम्ही महायुतीचाच प्रचार केला, महायुती बरोबरच राहिलो. मी जाहीर माफी मागतो आणि राजकारण सोडून देतो जर तुम्ही सांगू शकलात तर. मी घरात बसणारे सांगता आणि गल्ली बोळात फिरता, हे बरोबर नाही. रामराजे साहेब, तालुक्यातल्या जनतेला एकदा फसवता येतं, तुमच्या नशिबाने तुम्ही तीस वर्ष जनतेला फसवलं, आता जनता फसणार नाही. आता जनतेला समजून चुकलं ह्या तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर फक्त रणजितदादा आणि रणजितदादाच लागतील. आपण सर्वजण या पत्रकार परिषदेसाठी आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.